आरोपी पण पकडले, गुन्हे पण सगळे दाखल केले. पुढच्याही काळात ते करतील. कलेक्टर साहेबांनाही मी बोलणार आहे, आता SP साहेबांनाही पुन्हा बोलणार आहे की मोक्यात गेलेच पाहिजे सगळे. त्या दिवस चांगलं काम केलं त्यांनी, ताबडतोब आरोपी पकडले, त्यांना फरार व्हायला जागा मिळाली नाही. पण चूक इथं आहे, संतोष भाईच्या प्रकरणात जर ते 50-60 जण आरोपी केले असते तर हे मागं काड्या करायला राहिले नसते. आणि आता ही सरकार मला वाटतंय थांबवीत नाही आणि त्यांचे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाहीत. तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो. धन्यवाद. म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो मी, हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधारतील, पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी, हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणा सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचे किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी 100 ते 200च्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार. त्याचं कारण असं आहे, आता यांचा ह्या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आपल्याला. त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही. त्यामुळे आता हे आम्हाला संपवावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे. म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे 200 ते 150-200च्या आसपास प्रमुख बीड जिल्ह्यातले त्यांची चर्चा करणार आहे.
थोडा मोबाईल वर धरा तुमचा मस्के, तुमचा थोडा वर धरा हात तसा.
ती याच्यासाठी करणार आहे की त्यांनी उद्या म्हणू नये इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागलं. हो,
पालकमंत्री म्हणून अजित पवारांची
माझा महत्वाचा विषय तुम्हाला अगोदर क्लिअर करू द्या, कारण मी हे गांभीर्यानं आणि सिरियस बोलतोय. हे जर आमचे लेकरं बाळ उघड्यावर उचलून नेऊन या प्रकारात जर खून आणि सरकार जर यांना थांबवणार, आम्हाला वाटलं होतं ते दोघंही त्यांच्या लोकांना समजून सांगतील, पण त्यांनी सांगितलं नाही. वाटलं होतं आम्हाला की सुधारतील, पण हे सुधरत नाही. म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घराणे बीड जिल्ह्यातले यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचे. आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाहीये, कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहे. आलं की भेटायचं, त्याला विचारायचं तू कसं चाललंय, काय चाललंय आणि निघून जायचं. हे पोरं मरायच्या थांबायचे असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो. कारण नेत्यांना, आमच्या प्रतिष्ठित नेते म्हणणार नाही मी त्याला, प्रतिष्ठित जे आमचे लोक आहेत घराणे 100-150, त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागली. कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे. मला हे समाजाला सुद्धा सांगतो, तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे. यांना थांबायला यांचा नायनाट करावं लागणार आहे. आपल्याला जे उचलायची वेळ येईल ते उचलावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. फक्त पुन्हा तेच सांगतो, याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थरथरू नये. मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतोय आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो, मी सोडत नाही, फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो. कारण जितकी विदारक परिस्थिती झाली इतकं भयावह वातावरण झालं, बघावं सुद्धा वाटत नाही, असे शब्द त्यांचे राहणार.
काल
कारण यांना सुधारायला संधी दिली, पण हरामखोर फायदा सुधारली नाही.
दादा, आपण बघितलं तर एकीकडं
अजितदादांना उत्तर केलं होतं की ज्या ह्याची पार्श्वभूमी पाहिली जाईल आणि त्याच्या मोकोका लावण्यात येईल.
त्यांच्यावर मोका लावण्यात आला असं दादा म्हणाले.
आता काय परिस्थिती बघायची? तो मेलेला बघायचा होता का तिथं दादा
व्यवस्थित रे, चेहरा हलू नको दादा, चेहरा सेंटरला घे ना.
जे गुन्हेगार आहेत ना त्यांची पार्श्वभूमी
त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही का तुम्हाला अशीच? ती मार काय? आम्ही सांगितलं पुन्हा पुन्हा अजितदादाला सांगितलं, मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं, शिंदे साहेबाला बी तुमच्या माध्यमातून सांगतो.
अरे भैया, कमान हाली तर तू तुला किती मेहनत करावं लागतं.
आम्हाला वाटलं होतं हे सुधारते, आम्हाला जे पाऊल उचलायचं नव्हतं ती उचलायची वेळ आली. आमचा बी नावेला आता एकाच दिवसात यांचा सगळा काटा काढावा लागणार या टोळीत, पुरा राज्यभरात.
मग असं आपल्याला वाटतं, असं वाटतं का आपल्याला की
दादा, उद्या बंदचं
बंद मला
पालकमंत्र्याची पकड
आव्हान देखील करण्यात आलेलं आहे.
मला ते माहित नाही. बीड जिल्ह्यामध्ये दादा. तुम्हाला
असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्री अजित पवारांची पकड कमी झाली म्हणून
अरे बाबा, मी काय सांगतो, बंधन निषेध नोंदले नुसतं फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग नाही. आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपावं लागणार आता, कारण हे काय असे थांबत नाहीत आता. हे टोळी मुळे जरा सगळं हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे. यांना सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे. आता आम्ही यांना कातड्या आता बोलायचं कमी,
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका?
दादा, एकीकडे
आता काम करायचं.
यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका? या टोळीच्या पाठीमागे
एसपी
मी सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी,
कोण आहे? त्या
असं वाटतं का आपल्याला?
आता करायचं जास्त.
मला असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमजोर झालेली असं वाटतं का जिल्ह्यावर?
आणि पकड होती का? पकडच नाही त्यांजवळ. नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फिकडी नाही का?
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. सहा आरोपी कसं काय झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधारते, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं, दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना, मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो, आमच्या पोरं मरणारच नाही.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना काय भेटणार का आपण
त्यांना भेटायला का ते राष्ट्रपती
या संदर्भामध्ये?
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही.
पालकमंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येतो टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव. त्यांना फक्त मराठी निवडून येतो लागतो. एकदा अंगावर गुलाल.
Tejwarta न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।